नमस्कार, सुरेश जगन्नाथ तांगडे जगताप. ते देश सेवा करणं हे एकच उद्दिष्ट, काही होऊ द्यात पण मी देश सेवा करणार हे पहिल्यापासून असल्यामुळं तो ॲटोमॅटिक त्या मार्गानं तो टार्गेट त्याचं होतं त्याप्रमाणे तो सिलेक्ट होत गेला. त्या वेळचे नुसती वेळचे आठवण काढले ना तरी अंगात थरकाप होतो, कारण काय त्यावेळेचे पोझिशन ते असं असं झाल्यानंतर कळल्यानंतर ती इतका लांब प्रवास असल्यामुळं आणि कोणी घर घरचं कोण गेले नव्हतं, जाऊ शकत नव्हते. आणि मग त्यांचा त्यांचा भाऊ ब बहीण आणि ह्या मंडळींचा भाऊ असे दोनच माणसं प्लेनने गेले आणि त्यांनी कसे पाच सात दिवस काढले तिथं, ते अनकॉन्शियस होते कम्प्लिटली. आणि त्यामुळं पा पाच सात दिवसांची मी ते मी आमच्या रेशमासुद्धा विचारलं की तू कसे दिवस काढले असेल देव जाणे बाबा, खरोखर व्हेरी एकदम बॅड का जेवण जाते का काय होते मला नवऱ्याची अशी परिस्थिती आणि आधाराला कोण आहे, फक्त भाऊ बरोबर, म्हणजे कोणी सुद्धा नसताना इतकं रेशमानं आमच्या खरोखर इतकं डेअरिंग बाजानं तिथं वागली आणि खरोखर ते आठवडा कसा काढला असेल देव जाणे खरोखर. तर असताना सुद्धा आमच्या इथं सोनेश्वराव अंत्यविधी करतात ना स्मशानभूमी, ती माणसं रस्ता लॉक केला असताना सुद्धा केंजळ वाटकडून त्या रस्त्याने माणसं पण तिथं हजर झाली आणि मिरवणूक काढली, परंतु तरी पोलीस कोणा ऐकतच नव्हतं.
मिरवणूक पण काढली
म्हणजे इतकं तो फेमस होता सगळ्या समाजात. आमच्या गावात म्हणजे पहिलीच केस अशी झाली, म्हणजे गावातला शहीद मुलगा होण्याची पहिलीच वेळ, आणि त्यामुळे गाव सुद्धा इतकं हळहळलं की कसं काय आपल्या गाव असा प्रसंग आला आणि त्याच्या वाट्याला कसं काय आलं. दोन मुली आहेत ना, दोन मुली आता काय त्या इतकं, पण मुली सुद्धा अशा आहेत बरं का, डेअरिंग बाजाना ते मुली त्याच्यावरच गेले तर काही नाही अजिबात, म्हणजे एकदम डेअरिंग बाज आहेत एकदम. म्हणजे रानात आणा येणारा गप्पा छप्पा आमच्या होणार मस्तपैकी तो सगळं तिथले प्रसंग सांगायचा, परत काय फिरणं फिरणं ते भयंकर चालायचं इकडे आलं की सुंदर आहे ते. आणि मन मिळावं आणि ते असा आतल्या गाठीचं म्हणा असलं काय प्रकार नव्हता त्या कधीच. आमचं कुटुंब म्हणजे आमच्या गावातला एक आदर्श आहे तुम्हाला सांगायचं म्हणजे का तर एकच कुटुंबात आमचे चुलते वडील हे सगळे इतके इतके मस्त राहिले की बोलायचं नाही. आणि एक सर्वात मोठी गोष्ट म्हणजे ह्या थोरल्यांना, आमच्या थोरल्या चुलत्यांना चौघे जण मुलं, आमच्या वडिलांना तर आम्ही दोघे आणि धाकट्यांना एकच, असे सात वाटण्या आम्ही मुला ह्या प्रेमाखातर सगळ्या मुलांच्या वाटण्या केल्या तर म्हणजे चुलत्यांच्या आणि वडिलांच्या वाटण्या नाहीत, म्हणजे त्यातून एक प्रेमाचं प्रतिबघा येते ती. बघितलं की ते कमान बघितलं की अजून सोमा फोडत दिसतोय आमच्या अगदी अगदी सोमनाथ अगदी लगेच म्हणजे ते जाता येता आता आम्ही तर सारखं स्टँडवर जायचं जातो ना, ते कमान बघितलं की वारंवार आठवणी जायची.
ते असं वाटतं अंगात.
हा आहेच अजून इथं फिरतोयच असं वाटतं.
एका बाजूला दुःख, एका बाजूला
प्रश्न नाही. पण आता ते काय काय ईश्वर देणगी पुढं काहीच नाही. ईश्वराची लीला असते त्याप्रमाणे वागावंच लागतं आणि पुढचा मार्ग काढायचा असतो. ते तेच करून नाही का पुढच्या त्याला पुढच्या प्रसंगाला सुद्धा तोंड देणं आता काम आहे. टी शर्ट सर्वांना आता मला वाटतं साठ का पासष्ट आणल्यास टी शर्ट सर्व मुलं घालून इतकं झटतात त्यासाठी की बोलायचं नाही. ते मागच्या मागच्या पुण्यतिथीला हे केलं होतं, सगळ्यांना ट्रॉफी दिल्या होत्या. आता काहीतरी नवीन म्हणून टी शर्ट आणले सर्वांना. त्यामुळे मुलांच्यात सुद्धा इतकं इंथुजियाझम उत्साह आहे की बोलायचं नाही काम करायला.
सगळ्या
आमची सून वगैरे असं काही काही मानत नाही अजिबात. आमची लेकीसारखंच आमचं वागतंय. ते कुंकू हळदी कुंकवाचा कार्यक्रम इथं मोठा घेतला होता सो हे आपल्या का कार्यालयात, आणि तिथं सर्वांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतला आणि तेव्हापासून ठरवलं की हे लेणं हे लावायचंच, कारण ते आता नवीन पद्धती सुरू झाले, त्याने ते सौभाग्य पाहिलंच.
शहीद जवान अमर रहे
त्यामुळे होतं काय माहिती आहे का की जो लोकांचा काही लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन होतो हे दिसल्यानंतर शक्यता होत नाही, म्हणजे चांगलं होणे बघतात.
मुळामध्ये.
जीवन अरविंद तांगडे. सुरुवातीला त्याची जिद्द होती अशी की त्याचा भाऊ चुलत भरती झाला,
हम्म, हम्म,
तर तो असं म्हणत होता की तो माझ्यापेक्षा कितीही असा नरम आहे, तो भरती होतोय तर मी का होणार नाही.
हम्म. बस.
तर त्या जिद्दीवर तो म्हटला मी भरती होणार. वय एकवीस वय म्हणजे जे भरतीचं वय असतं एक शेवट त्यांची एकवीस वय, तर ते एकवीस वयाच्या टायमिंगला ते भरती झाले.
किती जण
मी मोठा, तो लहान आणि बहीण मोठी माझ्यापेक्षा. तर सुरुवातीला लग्नाच्या आधी त्याचं असं आम्ही सारखे फोन असायचे, त्यावेळेस तो सांगायचा की दादा असं असं जंगल आहे किंवा बर्फात आहे, अशा परिस्थितीत राहतो, असं करतो. तर आम्ही सांगायचो काळजी घे. नंतर त्याचं लग्न झाल्यानंतर त्याची पत्नी त्याच्याबरोबर असल्यानंतर आम्हाला काळजी जरा कमी झाली त्याची. त्याला घर बांधायची इच्छा होती, आल्यानंतर असं करू असं कायम सांगायचा तो. वडिलांची आईची काळजी घ्यायचा. सरा वर्षातून दोन वेळा यायचा तो यात्रेला आणि दीपावलीच्या ह्याच्यात तो यायचा, काय गणपतीला असं यायचा तो. आल्यानंतर जरा घराचं वातावरण अगदी बऱ्यापैकी वाटायचं. असा अचानकच फोन आला. फोन आल्यानंतर एक्झॅक्ट कळलं नाही आम्हाला एक दोन म्हणजे त्या दिवशी की त्यांना फक्त आघात झालाय आणि वरून खाली घेऊन येतात एवढं कळलं. पण ते ॲक्च्युली कॉन्टॅक्ट होत नव्हतं व्यवस्थित. नंतर बऱ्यापैकी कॉन्टॅक्ट झाल्यानंतर त्यांना सांगितलं, त्यांनी सांगितलं आम्हाला की असं असं ते बर्फात पडलेत. पडल्यानंतर आम्ही त्यांना खाली घेऊन येतोय आलोय. मग दोन एक दिवस गेला, दुसऱ्या दिवशी आम्हाला त्यांचा फोन आला की काय नाही, त्यांचं डोक्याचं ऑपरेशन करायला लागेल अर्जंट, तुम्हाला यायला लागेल तिकडे कोणाला तरी. मग त्यावेळेस आम्हाला थोडंसं वाटलं त्या पद्धतीने की ऑपरेशन, आम्ही विचारलं तर ते नाही म्हणले तुम्हाला यायलाच लागेल इकडे. आम्हाला एवढंच माहिती, इथं आल्यानंतर त्याचं इतकं भरपूर लोक होती.
आनंदही होत होता आणि दुःखही तेवढंच होत होतं.
तुझे सर्व्हिस झाली आहे तर बास कर. नाही म्हणलं दादा काय येऊन करणार मी इथं गावोगाव किंवा मित्रांच्यात फिरत राहणार, तुला काय मी रानातली मदत करू शकणार नाही. त्यापेक्षा आत्ता माझे म्हणजे साहेब मी होणार आहे आणि माझ्या अंडर चार माणसं काम करणार आहेत, त्या माणसांच्याकडून मला काम करून घ्यायचंय आणि माझे आता दिवस चांगले आलेत म्हणून मी हे दोन तीन वर्ष अजून करतो. येऊन मी इथं काय करणार, गावातनं कुठेतरी फिरतच राहणार ना, मग त्यापेक्षा ते केलेलं मला फायद्याचं पडेल. त्याची कुठलीही गोष्ट करताना आठवण ही येतेच.
जायचं तर प्रत्येक.
त्याची जिद्दच होती देशासाठी काहीतरी करायचं हे कायम तो सांगत होता, पण काय करेल हे सांगू शकत नव्हता आणि ते करून दाखवलं त्यानं. जोपर्यंत आपल्याला जे करता येईल ते त्यांच्यासाठी करणार हीच भावना. न सांगण्यासारख्या गोष्टी आहेत त्याच्या. त्या कमान बघितल्यानंतर प्रत्येक माणसाला किंवा बाहेरचा माणूस जरी आला तरी ह्या गावात वीर जवान लाभला हे गावाचं भाग्य एवढं मोठं आहे. प्रत्येकाच्या हृदयात असं जोपर्यंत मी क-, मा-, करू शकतो तोपर्यंत सगळ्यांच्या हृदयात असंच प्रेम वाढत राह ठेवणार त्याच्या बाबतीत. गेल्या वर्षी ट्रॉफ्या वाटल्या, यंदा टी शर्ट, पुढं काय आणखीन वेगळं काय काय करता येईल ह्या बाबतीत वेळोवेळी करता येईल.